Bahrain national म्युझियमचा एंट्रन्स पॉईंट वर्थ आहे, कारण बऱ्यापैकी आपल्याला माहिती मिळते. नमस्कार मंडळी, मी मयूर होडगे पाटील आणि स्वागत आहे तुमचं व्लॉग्स बाय एच पीच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आपण आहोत बहरीनमध्ये आणि आता आपण bahrain मधल्या मनामा या सिटीमध्ये जातो आहे, जी कॅपिटल सिटी आहे. तर बघू आता तिथले कोणती ठिकाणं आपल्याला बघायला मिळतात. बहुतेक एक nationalmuseum देखील आहे, तर बघू आपण आपल्या तिथं जाण्या जाऊ. सो चला मग आपण चालू करूया आजचा आपला हा प्रवास. तर असे रोड आणि बिल्डिंग आहेत बहरीनमध्ये, म्हणजे उंचच उंच बिल्डिंग आणि मोकळे रस्ते आहेत. आणि हे पूर्ण जर बघाल तर तुम्ही बेट आहे पूर्ण, त्यामुळे पूर्ण सगळं माती सगळी ही दाबून अशी वगैरे समुद्रावरती इथं पूर्ण ही वस्ती बनवण्यात आलेली आहे. तर आपले जे दादा आहेत तिथं साईडच्या बिल्डिंगमध्येच राहतात, तर ते म्हटले की सोडतो तुम्हाला, बघू आता ते आपल्याला घेऊन जात आहेत. त्यांची गाडी आहे, तर त्यांच्या गाडीमधूनच आपण आता जाऊ. आणि त्यां ते इथलेच रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे इथल्या गोष्टी, तर आपल्यासाठी चांगलं आहे ते. आणि मग आपण बघू आपल्याला आता तिथली कोणती कोणती ठिकाणं ते दाखवत आहेत आणि कुठं कुठं फिरायला मिळते.
है पीछे बैक साइड में.
अच्छा, व्यू क्या? हाँ हाँ हाँ. ये ये हमारे दादा है. दादा हमें अभी मॉल में लेके आए, तो अभी हम मॉल पूरा घूमेंगे और देखेंगे क्या क्या है यहाँ पर. तर हा आपला एक व्ह्यू पॉइंट आहे या ठिकाणी, म्हणजे आपल्या मागं हा पूर्ण मॉल आहे. तर इथून आपण एक्झिट केली आता आणि या साईडला आल्यानंतर पूर्ण हे आपल्या मागं आता मनामा सिटी जी आहे ती इथं आपल्याला दिसते आणि पूर्ण सगळं मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे सर्वच आहे. तर खूप छान व्ह्यू पॉइंट आहे या ठिकाणी.
ये रात को और लाइटिंग वगैरह अच्छा लग रहा होगा ना?
हाँ हाँ, रात को, हाँ रात को अच्छा लग रहा है बहुत। इधर आएगा आदमी बहुत फुल आएगा, आप घर में आएगा पूरा बहुत आदमी आएगा।
हाँ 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 हाँ
वो मानता है उसमें भी घूम सकते हैं आप।
हाँ हाँ हाँ
वो साइड में जाओ, वो गार्डन में इधर वो लड़के घूम सकता है।
हाँ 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 बोटिंग वगैरह.
हाँ।
हां हां हां. तर बोटिंग वगैरे देखील आहे या ठिकाणी. जर तुम्ही माझ्या मागं बघाल, आता दुपारची वेळ आहे त्यामुळं कोणी जास्त लोक नाही आहेत, पण जर संध्याकाळच्या वेळी असं पूर्ण भरत वगैरे असेल तेव्हा पूर्ण सगळं चांगला व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर या प्रकारची प्राईस रेंज आहे. आदिदासचे स्टोअर आहे हे आणि या ठिकाणी फिफ्टी सेवन ट्वेंटी थ्री तर अशी व्हेरिएबल प्राईस आहे डिपेंडिंग ऑन शूजचा टाईप. तर forty two twenty two दिनार अशी वगैरे यांची प्राईस आहे. ऑफ आहे तो ऑफ पकडून. तर आपण ज्या मॉलमध्ये आलो आहे त्याचं नाव ग्रँड ॲव्हेन्यू आहे आणि मनामा या सिटीमध्येच आहे हा मॉल. आणि सगळे जवळपास इथं खायचे दुकान आहे, त्यानंतर कपडे वगैरे, स्पोर्ट्सवेअर किंवा शूज, तर सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. आणि एक सेंट्रलाइज ठिकाणी असणारा हा मॉल आहे, तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता या मॉलला. तर असा हा मॉल होता ग्रँड ॲव्हेन्यू मॉल. बऱ्यापैकी सगळं सामान मिळतं आपल्याला इथं आणि प्राईस पण थोडी कम्पॅरेटिव्ह आहे, तर जास्तच महाग आहे अशातला भाग नाही आहे. तर आपला गोजी मॉल बंद आहे, चार वाजता ओपन होणार आहे. आता वाजले दोन आणि आपल्याकडे दोन तास आहेत अजून, त्यामुळं आपण बघूया. आता ते आपलं म्युझियम जे आहे ते इथं जवळच दिसतंय, तर जर तिथं जाता आलं तर म्युझियमला जाऊ आणि मग थोडा वेळ तिथं आपण थांबूयात. तर हा हायवे क्रॉस करून पलीकडे जावं लागणार आहे आपल्याला. तिथं आपलं म्युझियम आहे आणि हा पूर्ण हायवे आहे, त्यामुळं अजिबात असल्या मोठ्या रोडवरती क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला हे असे छोटेसे झेब्रा क्रॉसिंग वगैरे दिसतील अशा ठिकाणावरूनच क्रॉस करा, जेणेकरून आपल्या सेफ्टीसाठी ते महत्त्वाचं आहे. आणि नक्की येताना जाताना जरा गाड्या वगैरे बघा. तर हा आहे Bahrain नॅशनल म्युझियमचा एंट्रन्स पॉईंट. जसं तुम्ही माझ्या मागं बघू शकता या ठिकाणी लिहिलेलं आहे म्युझियम वगैरे, आणि इकडं पूर्ण सिटी आहे आणि त्याच्याबरोबर अपोजिटलाच आपल्याला हे म्युझियम आहे. तर आता आपण एंट्री करू आणि मग बघू तिकिटिंग वगैरेचं कसं आहे, त्यानुसार तिकीट काढू आणि मग आतमध्ये आपण म्युझियममध्ये जाऊ.
की तर हा म्युझियम एंट्रन्स इकडं आहे. आणि जर तुम्ही टॅक्सी करून आलात तर तुम्हाला टॅक्सी इथं आतपर्यंत आणून सोडेल, त्यानंतर तुम्हाला इथून आतमध्ये चालतच जावं लागेल. आणि या ठिकाणी कार पार्किंग वगैरे आहे, तर इकडं कार पार्क करून तुम्ही म्युझियममध्ये एंट्री घेऊ शकता. वा, पूर्ण समुद्रच आहे हा आणि समुद्राचं पाणी म्हणजे जवळपास हे समुद्रावरच हे म्युझियमची लोकेशन आहे. जर तुम्ही इकडे बघाल पूर्ण bahrain देशच एका बेटावर आहे, त्यामुळं अर्थातच भर दुपारची वेळ आहे, त्यामुळे बाहेर तर कोणी दिसत नाही आहे आज weekend असून पण पण मे बी आतमध्ये असतील, तर आपण आतमध्ये जाऊन बघू. एंट्री केल्यानंतर इथं हा पूर्ण मॅप आहे आपल्याला बहरीनचा.
Vast dust storms gather on land broken by war.
तर हे पूर्ण ट्रॅडिशनल जे काय म्हणतो आपण बहरीनमधलं, तर त्याचे पूर्ण छोटे छोटे पुतळे होते आणि त्याच्याद्वारे त्यांनी दाखवलं होतं की कसं एखाद्या माणसाचा जन्म झाल्यानंतर पुढे त्याचं एज्युकेशन, त्यानंतर इथलं ट्रॅडिशन, इथल्या गावातले जे आपण म्हणतो की बारा बलुतेदार त्यासारखे इथले शिंपी, तर या सर्व गोष्टी या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. तर ते बघून आता आपण पुढे जाऊयात.
तर बहरीनमध्ये देखील ब्रिटिश लोक होते आणि एकोणीसशे एकाहत्तर साली बहरीनला याचं फ्री स्टेट म्हणजे त्यांच्यामध्ये करार वगैरे झाला. पण त्याआधी ब्रिटिश लोक देखील होते. आता नेमकं त्यां तेव्हा राजेशाही होती इथं, पण मे बी बाकीचा कारभार जो आहे किंवा व्यवसाय, व्यापार हे सर्व मे बी ब्रिटिश सांभाळत असतील. तर अशी एकंदरीत इतिहास आहे. आणि त्यानंतर मग एक इंडिपेंडंट स्टेट म्हणून bahrain पुढे आलेलं आहे. तर असं संपूर्ण हे म्युझियम होतं. दोन फ्लोअर आहेत आणि तीन खालच्या फ्लोअरला रूम आणि तीन वरच्या फ्लोअरला, अशा एकूण सहा फ्लो रूममध्ये तुम्हाला हे पूर्ण बहरीनचा जो इतिहास आहे किंवा इथलं जे काही ट्रॅडिशन आहे आणि इथल्या इथला इथली ते इथला इतिहास कसा होता, इथल्या लोकांचं राहणीमान, या सगळ्याविषयी तुम्हाला या म्युझियममध्ये माहिती मिळेल. तर हे असं बहरीनचं nationalmuseum आहे आणि एक एक दिनार अशी एंट्री फी आहे याची. तर वर्थ आहे, कारण बऱ्यापैकी आपल्याला माहिती मिळते. एक नवीन देश आहे, तर हा नवीन देश म्हणजे इथलं जे काही कल्चर आहे किंवा इथला जो इतिहास आहे त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. सो नक्की तुम्ही आलात तर या म्युझियमला नक्की भेट द्या. तर बहरीनमध्ये मंडळी संध्याकाळ आत्ता हिवाळ्याच्या दिवसांमध्ये पाच वाजताच होते, जवळपास आता पाच वाजले वाजत आलेले आहेत आणि सनसेट देखील होतोय. त्यामुळं माझ्या मागं बघू शकाल अशा सगळ्या उंच उंच इमारती आणि त्यांच्या मागं होणारा सनसेट, असं एक चांगलं आपल्याला दृश्य या ठिकाणी बघायला मिळतंय. ही आहेत बहरीनमधील सगळ्यात प्रसिद्ध अशी खजुरांची झाडं. तर अशी भरपूर झाडं तुम्हाला प्रत्येक इथल्या रोडवरती किंवा बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील. तर नक्की सांगा मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. ते आपला बहरीनमधला पहिलाच ब्लॉग होता. तर आपण बहरीनमधल्याच एका मॉलला देखील भेट दिली, तिथं थोडा वेळ थांबलो आणि त्यानंतर आपण हे nationalmuseum पाहिलं. नक्की एक पाहण्यासारखं ठिकाण आहे, ज्यावरून आपल्याला इथल्या बहरीनच्या इतिहासाची आणि इथल्या पूर्ण कल्चरची वगैरे थोडी आयडिया येते. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. असे नवीन नवीन travel व्हिडिओज आपण बनवत असतो, जेणेकरून आपल्याला प्र- वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती मिळेल. तर नक्कीच आता थोडे व्लॉग बहरीनवरती देखील येतील, सो स्टे ट्यून आणि नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.